नमस्कार. सध्याचा काळ म्हणजे प्रसिद्धीचा काळ, म्हणजे असं काहीतरी स्टेटमेंट करायचं, असं काहीतरी वाक्य बोलायचं की जेणेकरून सर्वांचं लक्ष आपल्याकडे आलं पाहिजे. आणि यामध्ये तर कलाकार आता एक नंबरला आलेले, कारण त्यांना भाव कोणी देत नाहीये सध्या. असे भरपूर कलाकार पडलेले आहेत की त्यांना प्रसिद्धीच मिळत नाहीये. मग काय करणार, तर असं काहीतरी स्टेटमेंट, असं काहीतरी वाक्य बोलायचं. केतकी चितळे हे असं एका नाव आहे अभिनेत्रीचं, म्हणावं की नाही अभिनेत्री हा भाग वेगळा, परंतु परत एकदा वादग्रस्त विधान मराठी भाषेबद्दल, मराठी माणसाबद्दल तिने केलेलं आहे. चला जाणून घेऊया काय बोलल्या मॅडम. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर नेहमी वादग्रस्त विधान करून चर्चेत राहणारी केतकी चितळे ही परत एकदा एका व्हिडिओमुळे परत व्हायरल झालेली आहे. एक वादग्रस्त विधान तिनं परत एकदा केलेलं आहे. आता नक्कीच आपण बघतोय की भरपूर दिवसांपासून मराठी माणसांवर आणि मराठी भाषेवर महाराष्ट्रातच अपमान होतोय. वेगवेगळे लोक म्हणजे कधी मुंबईमध्ये, कधी नाशिकमध्ये, कधी नागपूरमध्ये, तर कधी रायगडमध्ये मराठी माणसाचा, मराठी भाषेचा अपमान होतोय. आता यामध्ये पहिलं पाऊल उचललं ते मनसेने उचललं, परंतु आता केतकी हिने परत एकदा वादग्रस्त विधान केलेलं आहे. केतकी हिने मनसे तसेच राज ठाकरे यांना सुद्धा प्रश्न विचारले आहे, परंतु ते काही ग्राह्य धरण्याची गरज नाही, कारण एक अत्यंत वादग्रस्त, अत्यंत घाणेरडं असं विधान तिनं परत एकदा केलेलं आहे. आता ते बघूया नेमकं काय म्हणाली. तर केतकी म्हणाली, आता हे मुद्देसूद बघणं अत्यंत गरजेचं आहे. आता केतकीचं खरं पाहिलं तर मी संपूर्ण गोष्टी सांगणार होतो की कोणत्या कोणत्या मालिका केलेल्या आहेत, काही पिक्चर केले आहेत का, परंतु सध्या जे वादग्रस्त विधान केलेलं आहे त्यामुळे ती सुद्धा इच्छा नाही की तिने काय केलेलं आहे, म्हणजे तिने कोणत्या मालिकेत काम केलेलं आहे का कोणत्या चित्रपटात काम केलेलं आहे हे सुद्धा सांगण्याचं गरज मला सध्या तरी आवश्यकता वाटत नाही. त्यामुळे डायरेक्ट ती काय स्टेटमेंट म्हटली ते बघूया. आता केतकीनं जे स्टेटमेंट केलेलं आहे त्यातील पहिला मुद्दा होता की मराठीला अभिजात दर्जा हवाच कशाला, हे असं वाक्य होतं. आता आपण बघितलंय की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. पहिली गोष्ट तर त्याचं महत्त्व काय हे मॅडमना सांगणं अत्यंत गरजेचं आहे. नक्कीच माहीत नसेल, फक्त प्रसिद्धीस कसं यायचं, कोणतं वाक्य बोलून, हे अत्यंत घाणेरडं वाक्य आहे की अभिजात दर्जाची गरजच काय मराठी भाषेला. आता हे संपूर्ण इतिहास सांगणार आहे का आपण यांना? तर पुढचं वाक्य बघा. तर पुढचा मुद्दा होता की ही केवळ इन्सिक्युरिटी आहे. आता याबद्दल तर काय बोलणार, म्हणजे आपल्यालाच भीती वाटते का महाराष्ट्रातील लोकांनाच, काय म्हणा. पुढचं वाक्य बघा, शिबिर घेऊन तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांची मराठी सुधारा, असं केतकी केतकीने राज ठाकरे यांना उद्देशून म्हटलं होतं की आता जे मारहाण करतायत त्यांचं म्हणणं आहे की हे मराठीच्या मुद्द्यावरून जे मनसे मान मारहाण करतंय ते हे अत्यंत चुकीचं आहे, परंतु तो मुद्दा काय, त्यामागे कारण काय ते कोणीच बघत नाहीये. भरपूर आपण बघतोय बीजेपीतील म्हणा किंवा विविध नेते हे जर जेव्हा ज्या लोकांना मारताय त्याविषयी भरपूर बोलताना बघताय, परंतु ते मराठी भाषेबद्दल, मराठी माणसांबद्दल काय बोलत होते ते कोणीच बघत नाहीये. म्हणजे अर्धा व्हिडिओ दाखवण्यात येतोय मारहाणीचा, परंतु ते काय बोलताय, मराठी भाषेचा अपमान कसा करताय ते नाही दाखवण्यात येते. तर ते पण सुद्धा चुकीचं आहे ना. जर महाराष्ट्रात राहून मराठी भाषेचा अपमान करताय आणि आपण सहन करायचं हे अत्यंत चुकीचं आहे. तर असे भरपूर वाक्य, आता भरपूर वाक्य सांगण्याची गरज सुद्धा नाही, कारण हेच हे जे महत्त्वाचे दोन तीन मुद्दे होते हे अत्यंत घाणेरडे वक्तव्य तिनं केलेलं आहे. पहिली गोष्ट तर मुद्दा समजून घेणं, सर्वांनी मुद्दा समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्रात राहत आहे तर मराठी भाषेचा मराठी भाषेचा आणि मराठी माणसाचा मान ठेवावा, अपमान करू नये. आणि दुसरी गोष्ट, जर महाराष्ट्रात राहताय तर मराठी भाषा शिकण्याचा प्रयत्न करा, बस एवढंच म्हणणं आहे. तुम्ही जर महाराष्ट्रात राहताय, मराठी भाषेचा अपमान करताय, नाही येणार मला मराठी, मी नाही शिकणार, किंवा मराठी भाषेला शिव्या देताय, हे सुद्धा घडलेलं आहे. आणि मराठी माणसाला सुद्धा तुम्ही दबाव आणण्याचा प्रयत्न करताय, हे खरं कारण आहे. यामुळे ह्या गोष्टी घडताय. तुम्ही हे करू नका. नक्कीच तुम्ही महाराष्ट्रात काय कोणतीही भाषा, कोणत्याही भाषेचा सन्मान आहेच. राज ठाकरे सुद्धा तुम्ही जर मागचं भाषण बघितलं असेल, नक्कीच ते म्हणाले होते की हिंदी असू द्या, इंग्रजी असू द्या, सर्व भाषेचा सन्मान आहे, परंतु मराठी भाषेचा अपमान नका करू, फक्त एवढीच गोष्ट होती ती. तर हे नक्कीच वेगवेगळे मुद्दे हे बाजूला काढून फक्त मारहाणीचे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न होतोय, जे की अत्यंत चुकीचं आहे. तर ह्या संपूर्ण गोष्टी, ह्या संपूर्ण मुद्दा मॅडमने लक्षात घ्यावा आणि त्यानंतरच कोणतं स्टेटमेंट करावं, एवढीच इच्छा आपण म्हणू शकतो. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा, कारण भरपूर महत्त्वाचा मुद्दा आहे, नक्की कमेंट करा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल पहिल्यांदा व्हिडिओ बघताय सबस्क्राईब बटन नक्की दाबा. धन्यवाद.